जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती देण्याकरिता पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते.
पत्रकार परिषदेला सर्व बांधवांचं मी मनापासून स्वागत.
राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार येथे राज्याचे मुख्यमंत्री यांच्या महिलांसाठीच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात असलेल्या योजनेतून मिळणाऱ्या 1500 रुपये प्रति महिना बाबत जुलै 31 अखेर अर्ज लवकरात लवकर अर्ज सादर करावेत.
आज महाराष्ट्राचे अत्यंत महत्वाकांक्षेची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
येत्या ऑगस्ट 15 रोजी दाखल करण्यात आलेल्या अर्जदार महिलांचा पहिला हप्ता हा ऑगस्ट आणि जुलै असा दोघेही महिन्यात मिळून एकत्रित 3000 रुपये असे देण्यात येणार असून, यासाठी कोणत्याही फसव्या आमिषांना बळी पडू नये किंवा ज्यांनी इतर ठिकाणी अर्ज केले असतील त्यांनी आपले दिलेले अर्ज व्यवस्थित पडताळणी करून पहावे, तसेच पडताळणी केलेल्या अर्जाची छाननी करून यादी प्रशासनाद्वारे प्रसिद्ध यादी करण्यात येईल, असे देखील यावेळी सांगण्यात आले.
ज्या भगिनी पात्र आहेत त्यांना ही योजना सर्वांना द्यायची म्हणून राज्य शासनानं ठरवलं आहे आणि त्याची 15 दिवसापासून सुरुवात झालेली आहे. भगिनीला दर महिन्याला 1500 रुपये याप्रमाणे आपण या योजनेमध्ये त्यांना
त्याचप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेप्रमाणेच मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेच्या संदर्भात देखील माहिती यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिले आहे.
ही योजना राबवण्यासाठी
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आता या 2-4 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेमणुका झाल्याबरोबर त्याची स्क्रुटनी आणि निवड करण्याची प्रक्रिया या समित्या करणार आहेत. आणि म्हणून आपण हा विचार करतो आहे की ही योजना ज्या ज्या पात्र भगिनी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला द्यायची आहे. आणि म्हणून आपल्या विधानसभा मतदारसंघातील, जिल्ह्यातील किंवा राज्यातील सर्व भगिनींनी मोठ्या प्रमाणामध्ये याचा लाभ घ्यावा अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी सर्व कार्यकर्ते असतील, अंगणवाडी सेविका आहे, कर्मचारी आहेत आपले, त्याच्यानंतर बचत गट आहेत. प्रामुख्यानं जे बचत गट शहरामध्ये काम करतात त्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहे आणि फॉर्म भरल्यावर एका फॉर्मच्या मागे 50 रुपये शासन अंगणवाडी सेविका असतील किंवा जे सरकारी कर्मचारी भरणार आहेत त्यांना देणार आहेत. वेगवेगळ्या एजन्सीज मदत करतायत, परंतु शेवटी हे जे अर्ज आहेत हे अर्ज ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविकांकडे द्यायचे आहेत त्या त्या गावातील लोकांनी, आणि ते अंगणवाडी सेविकांना जे देणार ते शासनाकडे देऊन ते ऑनलाईन होतील बाकीचे.
आणि जे ऑनलाईन झालेले आहे ते सुद्धा स्क्रुटनी आपण समितीमार्फत होणार आहे. प्रामुख्यानं अंगणवाडी सेविकांकडे हे सर्व अर्ज दिले पाहिजे किंवा वार्ड आपले वार्ड आहेत वेगवेगळ्या शहरांमध्ये, त्या वार्डच्या प्रमुखांना त्या ठिकाणी ते गोळा करायचे आहे. त्याचबरोबर शहरामध्ये बचत गट आहेत, तर त्या बचत गटांनी ते गोळा करायचे आहे आणि या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जमा करायचे आहे. आणि अशा पद्धतीने हे जमा झालेले सर्व स्क्रुटनी करून त्याला मान्यता द्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला 31 जुलैपर्यंत हे अर्ज आलेले 1 तारखेपासून स्क्रुटनी सुरू करायची आणि 4, 5, 6 दिवसामध्ये ती स्क्रुटनी झाली का आपण रक्षाबंधनाच्या दिवशी जितके लाभार्थी ते आलेले असतील, जे पात्र असतील त्यांना आपण त्या दिवशी पहिला हप्ता जुलै आणि ऑगस्टचा म्हणून आपण त्या ठिकाणी भगिनींना त्या योजनेच्या माध्यमातून वितरित करायचं ठरवलं आहे. त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ ते एका ठिकाणाहून संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना वितरित करणार आहे. ही योजना सर्व कार्यकर्त्यांनी किंवा जे शासनामध्ये कर्मचारी आहेत, ज्यांना ज्यांना शासनाने निर्देश दिलेले आहेत त्या सर्वांनी ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. आणि दुसरं मला या ठिकाणी सांगायचं आहे, काही गोष्टी अशा निदर्शनास येत आहेत की अर्ज वेगवेगळे संघटना भरतायत, वेगवेगळे पक्ष भरतायत आणि त्यामुळे काही पक्षांचा रोख असा पण आहे, काही संघटनेचा रोख असाही आहे की ही योजना कशी फेल जाईल, बदनामी कशी होईल सरकारची, यासाठी पण काही यंत्रणा त्याच्यामध्ये काम करताना लक्षात येत आहे. ते काय करतायत, फॉर्म भरून घेत आहेत, पण फॉर्म अपूर्ण ठेवून ते जमा करण्याचं काम पण असं चालू आहे. आणि म्हणून ज्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचे आहे, प्रामुख्यानं शासनानं जिथे जिथे सांगितले आहे त्या ठिकाणी विश्वासार्ह ज्या ठिकाणी आहे अशा ठिकाणी त्या ठिकाणी लोकांनी फॉर्म भरावं असंही आपल्या माध्यमातून मला आपल्याला सांगायचं आहे. कारण की भरतील, अर्धेच राहतील, मग त्यांना वेळेमध्ये काहींना अनुदान नाही मिळालं, मदत नाही झाली तर मग ते काय सांगतील, हे सरकार बघा असंच सांगतं. तशाच पद्धतीनं एक राजकारणाचा भाग असतो आणि त्या राजकारणाच्या भागाच्या माध्यमातून ते अशा पद्धतीने बदनाम करायचे एका बाजूला, या दृष्टीने काही निश्चितपणानं काम करत असतात आणि म्हणून ते सुद्धा लोकांना माहिती झालं पाहिजे. त्यांनी फॉर्म भरला तो बरोबर भरलाय की नाही, आपण योग्य ठिकाणी भरला आहे की नाही, योग्य माणसाजवळ दिला आहे की नाही. प्रामुख्याने मी याच्यासाठीच म्हटलं की असे ज्या वेळेला फॉर्म येऊ शकतात त्याची स्क्रुटनी होण्याच्या दृष्टिकोनातून ते फॉर्म अंगणवाडी ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविकांकडे आले तर त्या अंगणवाडी सेविका ते फॉर्म आपल्याकडे देतील आणि आपण स्क्रुटनी करताना ज्याच्यामध्ये त्रुटी असेल तर आपण त्यांना कळवणार की अशी अशी त्रुटी झालेली आहे, असे असे कागदपत्र ची कमतरता आहे, तर आपण ते द्यावे जेणेकरून त्याचा लाभ देऊ शकेल. कारण की ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. आपण हे राखी रक्षाबंधनाच्या दिवशी आपण ही योजनेचे म्हणजे अनुदान वितरित करण्याची योजना आहे, परंतु त्याच्यानंतरही हे फॉर्म चालूच राहणार आहे आणि 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरले का त्यांचा निधी पण पडेल, पण त्याच्यानंतर आचारसंहिता होईल, त्याच्यामध्ये काही अडचणी येऊ नये या दृष्टिकोनातून फॉर्म जरी भरणं चालू राहील, पण निधी वितरित करायला त्या एक महिन्यासाठी कदाचित अडचण येऊ शकते आणि म्हणून त्याच्यासाठी जे भरतील त्यांना पहिला टप्पा तरी ताबडतोब आपण रक्षाबंधनाच्या दिवशी भगिनींना एक गिफ्ट टाईप शासन त्या ठिकाणी देण्याच्या दृष्टीने त्यांनी सुरुवात त्या दिवसापासून करणार आणि 31 ऑगस्ट पर्यंत जितके भरले जातील त्यांचे पण वितरित होऊन जातील. पण त्याच्यानंतर निवडणुका सप्टेंबरमध्ये जर आचारसंहिता लागली तर मग सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 2-3 महिन्यामध्ये कधी अडचण येऊ शकते आणि म्हणून त्या अनुषंगानं माझी विनंती पण राहील लोकांना की जे जे पात्र आहे तुम्ही प्रयत्न करा की आत्ताच भरले गेले पाहिजे. या 31 जुलैपर्यंत भरले गेले तर सर्वात उत्कृष्ट, कारण रक्षाबंधनापर्यंत ते स्क्रुटिनी होऊन तुम्हाला सर्वांना ते वितरित होतील आणि बाकीच्यांचं मग मी सांगितलं तसं ऑगस्टपर्यंत भरतील. त्यांचं जर आचारसंहिता नाही लागली तर सप्टेंबरच्या 15 तारखेच्या अगोदर त्यांचं पण वितरित होऊ शकेल आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जावं, लोकांना या एक चांगल्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळावा ही त्याच्या मागची एक संकल्पना होती. आणि म्हणून त्याच्यासाठी मी सांगितलं की नगरपालिकेमध्ये वॉर्ड ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडे आणि बचत गट आहेत, सामुदायिक संच म्हणतात आपण त्याला बचत गट, तर त्यांच्याकडे हे जमा होऊन नगरपालिकेमध्ये जमा करावेत जेणेकरून ते एक ऑथॉरिटी राहील आणि त्यांच्या माध्यमातून होईल. लोकांनी खूप अर्ज वगैरे स्वतः जवळ भरून ठेवलेले आहे, दिले नाही अजून, ते जर लवकर आले नाही तर जो स्क्रुटनी जर झाली नाही तर मग ते बिचारे राहून जातील. आणि म्हणून त्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहे त्यांचे फॉर्म शहरामध्ये वॉर्ड ऑफिसरकडे किंवा ज्या बचत गटांनी गोळा केलेले आहे ते त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जमा झाले आहे की नाही ते बघून घेतलं पाहिजे, नाहीतर मग राहून जाणार आणि मग नंतर दोष सरकारला देणार, ते होऊ नये म्हणून ते जमा झाले की नाही हे त्यांनी बघणं गरजेचं आहे. आणि ग्रामीण भागामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरून ठेवलेले आहे ते सर्व अंगणवाडी सेविकांकडे 31 जुलैपर्यंत जमा झाले तर त्या आपण रक्षाबंधनाच्या दिवसापर्यंत आपण त्यांना वितरित करू शकू. फॉर्म भरले गेलेले आहे आणि त्या 51,000पैकी 25,000, जवळपास 25,000 ऑनलाईन झाले आहे आणि बाकीचे ऑफलाईन झालेले आहे आणि शहरामध्ये बाकीचे भरले गेले आहे, पण शहरामध्ये ती संख्या 10,000च्या आसपास आहे. आणि हे सर्व जमा झालेले आहे, ऑनलाईन झालेले हे आहे, परंतु खूप लोकांनी असे भरून ठेवलेले आहे स्वतःजवळ, लक्षात ते भरून ठेवलेले आहे, म्हणून त्याची लोकांना ऑथेंटिसिटी आली पाहिजे. म्हणून आपण मी म्हटलं वॉर्ड ऑफिसर आणि बचत गट आहे शहरामधले, त्यांनी त्यांच्याकडे जमा करावे आणि इकडे अंगणवाडी सेविकांकडे जमा करावे, जेणेकरून हे असं समजा की हे ऑथेंटिक आहे, हे ऑथेंटिक आहे असा त्याचा अर्थ होणार. ज्यांनी ऑनलाईन करायचं, ऑनलाईन केलेलं ते तर ऑटोमॅटिकली येणार आहे, पण हे जे ऑफलाईन भरलेले फॉर्म आहे हे त्यांच्याकडे आले तर ते ऑथेंटिसिटी राहणार त्याला. म्हणजे कधी काही त्याच्यामध्ये काही चूक झाली असेल, काही राहिलं असेल तर ते आपल्याला भरून घ्यायला सोपं जाईल. हे बघा, पात्राची यादी जाहीर होणार आणि पैसे पडणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्य शासनानं आमच्या महिला भगिनींसाठी सुरू केलेली आहे. ही या महिन्यापासून सुरू होणार असून त्याचे अर्ज भरण्याचे मुदत आपण पहिली मुदत 31 जुलैपर्यंत दिलेली आहे. कारण 31 जुलैला ही याच्यासाठी दिली आहे की आपण रक्षाबंधनाला त्या भगिनींचे फॉर्म येतील त्यांचे आपण 1 तारखेनंतर स्क्रुटिनी करणार आहोत आणि जे स्क्रुटिनी करून जे पात्र होतील त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी आपण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे 3,000 रुपये आपण पहिला त्यांना त्या ठिकाणी वितरित करणार आहोत आणि ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आपण ही 31 जुलैपर्यंत फॉर्म भरून 1 तारखेनंतर स्क्रुटनी करायचं याच्यासाठी म्हणतो की भगिनींना आपण रक्षाबंधनाच्या दिवशी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण मुंबईहून सर्वांना आपण पहिला अनुदान वितरित करणार आहोत. त्याच्यानंतर ह्या प्रोसेस चालूच राहणार आहे. आपण दुसरं म्हणतो आहे की 31 ऑगस्टपर्यंत उरलेल्यांनी फॉर्म भरायचे, जेणेकरून आपल्याला सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या भगिनींना सुद्धा देता येईल. कारण त्याच्यानंतर निवडणुका लागतील तर एखाद्या वेळेला आचारसंहितेमुळे आपल्याला ते फॉर्म स्क्रुटनी करून देता येणार नाही. म्हणून सर्वांना माझा विनंती आहे की आपण पहिला हप्ता आपल्याला ताबडतोब मिळावा म्हणून आपण 31 जुलैपर्यंत सर्वांनी फॉर्म भरावे अशी नम्र विनंती आहे. आणि त्याचबरोबर आपण जे फॉर्म भरणार आहेत ते ग्रामीण भागातील लोकांनी जे फॉर्म भरले असतील, कोणाकडे जे फॉर्म भरून असतील ते सर्व आपण अंगणवाडी सेविकांकडे द्यावे, जेणेकरून त्याच्यामध्ये ऑथेंटिसिटी राहील. ते आम्ही चेक करू. चेक करायच्या वेळेला त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील ते कळवून तेही त्रुटी पूर्ण करून घेता येतील. शहरामध्ये वॉर्ड ऑफिसर्स आहेत, त्या वॉर्ड ऑफिसरांकडे त्यांनी सर्वांनी जमा करावे आणि ते आले का तेही चेक करून आपण त्यांनाही देता येईल. कारण काय निदर्शनास येत आहे की काही लोक जे विरोधक आहे ते फॉर्म भरतायत बोर्ड लावून, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुट्या राहतील आणि या शासनाची बदनामी होईल अशा पद्धतीचंही बघायला मिळत आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी त्याच्यात ऑथेंटिसिटी राहावी. फॉर्म भरलेले त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्यांना आपण पुन्हा त्रुटी पूर्ण करण्यासाठी त्यांना वाव द्यावा. आणि याच्यासाठी मी आपल्याला सांगितलं की शहरांमध्ये वॉर्ड ऑफिसरकडे सर्वांनी जमा करावे, त्याच्यामुळे त्याला ऑथेंटिसिटी राहील. आणि ज्यांनी ऑनलाईन केले ते ऑनलाईन तर केले आहेत ते आम्ही तेही चेक करणारच आहोत. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये अंगणवाडीकडे दिले त्याला ऑथेंटिसिटी राहील. आणि अशा पद्धतीने ऑनलाईन असतील, ऑफलाईन असतील, त्याच्यामध्ये त्रुटी राहू नये आणि जो पात्र आहे त्या सर्वांना लाभ मिळावा ही आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण ही योजना प्रभावीपणे राबवली गेली पाहिजे, सर्वांना याचा लाभ झाला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. कायमस्वरूपी सुरू राहील आणि सर्वांना जे जे पात्र होतील त्यांना ती योजना मिळेल. त्याच्यामुळे त्या विरोधकांसारखं नाही आहे की आम्ही योजना देऊ, आम्ही 8,500 देऊ सांगून खोटे फॉर्म भरून घेतले आणि खोटं बोलून बोलून त्यांनी निवडणुकामध्ये मतं मिळवली. तशा पद्धतीचं आमचं सरकार नाही. आमच्या सरकारने एका बाजूला भगिनींना ज्या पद्धतीनं या ठिकाणी अनुदान देण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतो आहोत, त्याच पद्धतीने आपण शेतकरी बांधवांना सुद्धा आपण जे काही थकबाकी होती विजेची 100% माफ केली आहे. आणि याच्यानंतर शेतीसाठी जे जे काही वीज लागत होती ती वीज कायमस्वरूपी आता मोफत दिली जाणार आहे. लाडका भाऊ माझा लाडका भाऊ ही योजना शासनानं सुरू केली. याच्यामध्ये जे 12वी पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांचं 12वी नंतर जे ट्रेनिंग घेणार त्यांना दर महिन्याला 6,000 रुपये देणार आहोत त्यांचं प्रशिक्षण होईपर्यंत. त्याचबरोबर जे आपले अंडर 12वी पास आहेत आणि ज्यांनी वेगवेगळ्या स्किलसाठी ज्यांनी डिग्र्या मिळवल्या आहेत त्यांना आपण पुन्हा ट्रेनिंगसाठी त्यांना आपण 8,000 देणार आहोत दरमाही, ते 6 महिन्यासाठी म्हणजे ट्रेनिंग असेपर्यंत. आणि त्याचबरोबर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट जे झाले आहेत त्यांना 10,000 रुपये देणार आहोत ट्रेनिंग कालावधीपुरतं.